एक एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता मंदिरात आमचे नेते बहुजन समाजाचे नेते माननीय आमदार भूपेशन पडोद साहेब यांचे जर विधानसभा मतदारसंघात भरुज मताने जोडण्यातबद्दल विटा शेअर व तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे यांनी सत्काराचं आयोजन केलेलं आहे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी सहा मंदिर मंदिरचं काम चालू आहे विटा शहरामध्ये मी माझ्या सर्व पदाधिकारी टीमनं चांगल्या प्रकारे सभास नोंद केली आहे जवळपास सहा सा हजार शहरात सभास नोंद ऑनलाईन पद्धतीने केले आहे तसेच सक्रिय सदस्य साठ साठ आम्ही ऑनलाईन पद्धतीने केले आहे त्यामध्ये प्रत्येक एका सक्रिय सदस्य केले आहे मी माझ्या जवळच्या पदाधिकारी पाच हजारांनी हजार हजार सक्रिय हजार हजार सक्रिय सभासद नोंदणी केले आहे आता या पाच सहा महिन्यात जे विधानसभेचं वातावरण होतं विधानसभा झाल्यानंतर आता विठाने काम चालू केलं आहे पहिल्यापासून जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रभारी रवींद्र डॉक्टर राळे साहेब विक्रम पावसकर तसेच समाज कल्याण सभापती बंद फडकर साहेब व आमदार गृह फड साहेब माध्यमातून आम्ही आता आता पहिल्यापासून आमचं कामाचं स्वरूप काम लोकांवरून लोकांची कामं करतोय विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीनं चालू आहे आम्ही दोन महिने झालं ऑनलाईन सभासद सभासदेचं काम करत आहे मी माझ्या सर्व पदाधिकारी आमच्या टीमनं साडेसहा हजार सभासद ऑनलाईन केलेलं आहे पटांच गेल्यामुळं हे त्याचे पुखळीकार झाले होते आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या तातडीनं काम करत आहे आम्ही आमच्या सर्व टीम बरोबर शहरात आमचं काम चालू आहे आम्हाला काम करताना सांगलीतील काही लोक आम्हाला काम व्यूस करून नाही देतात त्यांचं भारतीय जनता पार्टी वाढवून देत नाही इथल्या दुसऱ्या टीमला सहकार्य करतात आम्हाला मध्ये करत नाहीत ते प्रत्येक गोष्टीचं आम्हाला पास दाखल काम चालू आहे तरी सुद्धा आम्ही साडेसहा वर्ष ऑनलाईन नोंद केली आहे दोन गट भाजीमध्ये आहेच कारण सांगितले एक दोन मंडळी अशी आहे की तिथे भाजप पाडवून देत नाहीत इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर त्यांना भाजप पाडवून द्यायच नाही त्यांची व्हायला पाहिजे चालू आहे तक्रार केल्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहे सांगित लोक इंडिया करतात त्यांच्या त्यांचा तक्रारीवर केलेलं आहे त्यांचं हिथून त्यांचं काय चालणार नाही असं आम्हाला आमदार पडोद साहेबांनी सांगलेलं आहे काय भाजप पक्ष वाढवून भाजप पक्षावर राहणे जो दुसरा गटा जो दुसऱ्या शिवसेनेवर काम करतोय त्यांच्यावर आपली भाजपची ताकद वाढवून भाजपवर राहणे पक्षाचं काम करणे पक्षाचं पक्षाची लोक पक्ष ताकद लोकांची काम झाली पाहिजे हा आमचा हिथून आहे दोन जे स्थानिक लोक आहेत बेटातील शहरात त्यांनी भाजी वाढून केलं नाही त्यांनी कधी सेटलमेंट राजकारण केलं कधी पाठी पार्टीवर कधी बावार पाठीवर भाजी भाजप वाढलं नाही सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण कोणकोणती माध्यम वापरणार आता जे भाजपचे वरंग सर्व येतील

काम निघून चालूच आहे आता ज्या ठिकाणी चांगले उमेदवारच आहे समिती असो जिल्हा परिषद असो विटा शहर नगरपालिका असो जिथे उमेदवार चांगला आहे त्या त्या वेळ ठरवून आम्ही लग्न आहे आम्ही ते त्या परिस्थितीची वेळ ठरणार तरी पण आम्ही चार आमचे उमेदवार चांगले आहेत आता आमचं आमचं काम चालू आहे आम्ही एकत्र बसून विचार करून परत साहेब लढणार आहे

जत मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने विधानसभेवर निवडून गेलेले बहुजन सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कार आणि सन्मान सोहळा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खानापूर तालुक्याचं केंद्र असलेल्या विटा शहरामध्ये चौंडेश्वरी चौक इथं मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे याबाबतची माहिती आमच्या पक्षाचे सांगली जिल्ह्याचे सचिव आणि कार्यक्रमाचे का संयोजक पंकजबाया दबडे यांनी आता आपल्याला दिलेले आहे खर तर, -तर गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान खानापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर झालं आणि त्या विद्यापीठ मंजुरीच्या नंतर या खानापूर तालुक्यामध्ये एक मोठ्या पद्धतीने आपण बघितलं असेल की पोस्टर वॉर इथं तयार झालं आणि त्या पोस्टरच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाचं भूपकेंद्र मीच मंजूर केलं अशा पद्धतीच्या काही कोल्हे आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांनी हो बघितलेल्या आहेत मी या निमित्तानं एवढं सांगेन की उद्या एक एप्रिल आहे अरे आम्ही कार्यक्रम का मुद्दाम एक एप्रिलला घेतोय त्याचं कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये एप्रिल फुल आतापर्यंतच्या सगळ्या आमदारांनी या तालुक्यातील जनतेला एप्रिल फुल आणि हुल देण्याचं काम केलेलं आहे तर आम्ही ती त्या दिवशी कशा पद्धतीने त्यांनी हुल दिली आणि या विभागातील जनतेला कशा पद्धतीने एप्रिल फुल करण्यात आलं की आमदार गोपीचंद परळकर साहेब आपल्या शैलीमध्ये या खानापूर तालुक्यामध्ये ओदिशाला स्पष्ट करतील कारण ज्या पद्धतीनं विद्यापीठ उपकेंद्राची मंजुरी ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी घेतली त्यासाठीचे जे सिनेटमध्ये ठराव झाले त्या सिनेटचे सदस्य देखील आमदार गोपीचंद पडळकर साहेब होते त्यांनी सिनेटमध्ये ठराव घेतला ठराव मंजूर झालेला ठराव त्याच्यानंतर राज्यपालांना त्यांनी साकडे घातलं त्यावेळेचे राज्यपाल आपल्याला माहित असतील भगतसिंग कोश्यारी साहेब त्यांच्यापर्यंत हा त्यांच्या कानावर विषय नेला कोश्यारी साहेबांच्याकडून त्याला जी मंजुरी घ्यायची होती ती त्यांनी मिळवून घेतली त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये जे काय विषय झाला तो पण आपण सगळ्यांनी बघितलेला आहे पण या विद्यापीठाला विरोध होता तो भारतीय जनता पार्टीची आमदारांची मागणी होती किंवा सांगली आणि बिर्जेच्या की त्यांनाही वाटत होतं की आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विभागामध्ये हे विद्यापीठ यावं पण ही मागणी असताना सुद्धा त्यांची समजत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काढून हे विद्यापीठ साठी खेचून आणलं आणि ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करेपर्यंत सगळा काळ बघितला आणि त्याच्या अगोदर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी विधिमंडळामध्ये अमोल मिटकरी विधान परिषदेमध्ये अमोल मिटकरी यांच्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमच्याच पक्षाचे आक्रमक नेते गोपीचंद पडळकरांनी लावून धरलेलं ला आहे माझ्याकडं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र ते खानापूरला मागते आणि त्याच धर्तीवर विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असेल की चंद्रकांत राणा पाटील यांनी घोषणा केली आणि हे विद्यापीठ खानापूरला मंजूर झालं याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांचा सिंहाचा वाटा आहे एकशे दहा टक्के त्याचा वाटा आहे आणि हे करत असताना जो रस्त्यावरचा संघर्ष झाला आणि हे विद्यापीठ आता आपल्याकडे येत नाही अशा पद्धतीने ज्यावेळा सगळ्या लोकांच्या मध्ये ही चर्चा त्या त्यावेळेला सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी खानापूर आणि घाट लाख्यावर जी मंडळी या चळवळीमध्ये काम करत होती या मंडळीला एकत्रित घेतलं आणि खानापूरच्या प्रभू रामाच्या मंदिरामध्ये याच्याबद्दलची बैठक झाली आणि बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काही लोकांचं म्हणणं होतं की आता विद्यापीठाच्या चर्चेमध्ये राम राहिलेला नाही तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण प्रभू रामचंद्रांच्या या पवित्र मंदिरामध्ये बसलोय पडळकर बंधू आक्रमक हे शिवाजी विद्यापीठ खानापूरला आणल्याशिवाय स्वस्थ राखणार नाही त्यांनी दिलेला शब्द म्हणजे ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी जो शब्द खानापूर तालुक्यातील खानापूर शहरामध्ये लोकांना दिलेला होता तो शब्द त्यांचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पाळा आणि आपण सगळ्यांनी बघितलेला आहे आणि अशा ऐतिहासिक घोषणा ऐतिहासिक घटना जी त्या विद्यापीठाच्या माध्यमातून घडली हा ऐतिहासिक सुवर्णक्षण हा एक तारखेला विटामध्ये साकारतोय की जेणेकरून या विद्यापीठाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामध्ये आता पंकज जे सांगितलं आपल्याला की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नावानं जी काही दुकानदारी चालू आहे जे भारतीय जनता पार्टीचं नाव घेतात आणि काम मात्र दुसऱ्या वेगळ्या पक्षाचं करतात वेगळ्या नेत्याचं काम करतात अशा लोकांना त्यांनी अपील केलं आता की त्यांनी मुख्य भारतीय जनता पार्टीच्या कालावात यावं त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे नेते आमचे चंद्रशेखर बाबूजी फुले साहेब आणि या जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करावं भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी करेल मी या निमित्ताने एवढंच सांगेन की माध्यमांचं सा सुद्धा आम्ही आभार मानेन की माध्यमांनी सुद्धा छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा प्रश्न हा वेळोवेळी सातत्यानं लावून धरणार याचा सुद्धा हे परिपाक आहे आपल्या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करतो की बहुजन समाजाचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब त्यांच्यावर अठरा पगड जातीचे लोक प्रेम करतात त्या सर्वांना या निमित्तानं मी अपील करतो की आपण सर्वांनी उद्याच्या एक तारखेच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं खानापूर तालुक्याच्या वतीनं उद्याच्याला आम्ही आमदार गोपीचंद परळीकर साहेबांना हिंदू जननायक ही पदवी देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे आजच्या या पत्रकार परिषद आजच्या पार्टीचे कार्यकर्ते म्हणून उपस्थित असल्याने माननीय संदीप त्याटोरे प्रदेश उपाध्यक्ष मान्य पंकजभाया माननीय माननीय मान्य दादा मुंडले आणि मान्य कुलकर्णी असतील सामराय असतील महेश असेल असे सर्वजण आम्ही आणि आम्ही आपण पत्रकार बांधव या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो खर तर आमदार आमदार गोपीजन आम कोडेकर साहेबांचा सत्कार सोहळा हा मोठ्या दिमागात आणि उत्साहात साजरा करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पंकजाबाईंच्या नेतृत्वाखाली अं ठरवलं आणि अं अगदी त्या ज्या आम्ही ठरवलं त्यावेळेपासून अगदी आम्ही चांगल्या उत्साहात त्या कामाला लागलो उत्साहात कामाला लागून उद्या आमचे उद्या संध्याकाळी सात वाजता आमदार साहेबांचे ते आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर त्यातून पुढे कार्यक्रमाला सुरुवात होईल खर तर आमदार साहेबांचा हा बहुजन हृदय सम्राट गोपीजन पटकन साहेबांचा सत्कार सोहळा हा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहपणे पार पडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागलेले आहेत या कार्यक्रम या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या चांगल्या पद्धती उत्साह आहे चांगल्या पद्धती उत्साह मी एवढ्यासाठीच म्हणतोय की कारण का तर खानापूर तालुक्यातील संघटन पर्व अंतर्गत संपूर्ण भूतरचना असेल किंवा आता पंकजबाईने साहेंड त्या पद्धतीनं जे सदस्य संख्या असेल खानापूर तालुक्याची आणि विटा शहरची जर सदस्य संख्या असेल टोटल जर आपल्या खानापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर आतापर्यंत बावन्न हजार भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालेत आणि त्यातील सक्रिय सदस्य म्हणजे ज्या सदस्यांनी काय लोकांनी हजार सदस्य केलेत काय लोकांनी पन्नास सदस्य केलेत अशा सदस्य संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर खानापूर तालुक्यात आहे आता बयांनी जसं सांगितलं की त्या शहरामध्ये जवळजवळ सात ते आठ जणांनी एक एक हजार सदस्य संख्या केली अगदी त्याच धर्तीवर खानापूर तालुक्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने सदस्य संख्या झालेली आहे हे कशाच जोटक आहे तर भारतीय जनता पार्टी पक्ष वाढायचं जोटक आहे आणि बुथ कमिटी प्रत्येक पद्धतीने प्रत्येक रु गावात प्रत्येक गावात आता बुथ कमिटी तयार झालेल्या आहेत आणि अं मान्य अं उद्या मान्य सदाबा खोत साहेब असतील मान्य पृथ्वीराज बाबा असतील हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत आम्ही बघत आलो लोकसभेपासून हे जे भाजपचं नाव घेऊन आपलं स्वतःच दुकान चालवतात आणि खोट्या पद्धतीत भाजपचं काम करतोय असं दाखवतात वरच्या लोकांना तर हे चुकीचं आहे तुम्ही स... प्रामाणिकपणे भाजपमध्ये काम करावं आणि भाजपला वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा फक्त भाजपचं नाव घेऊ नये असं आमचं वैयक्तिक मत आहे आम्ही आध्यात्मिक आघाडी आणि भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भाजपच्या खानापूर तालुक्यामध्ये काम, काम करत आहोत आमदार गोपीचंद पडकर साहेबांच्या माध्यमातून आणि उद्याचा जो सन्मान आणि सत्कार सोहळा घेतलेला आहे त्या कार्यक्रमासाठी नहीं। नहीं। या कार्यक्रमासाठी गोपीचंद पडळकर साहेबांचा जो सन्मान आणि सत्कार सोहळा घेतला या सोहळ्यासाठी माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेब माननीय मंत्री सदाभाऊ खोत तसेच सर्व भाजपचे पदाधिकारी आणि खानापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते जुने भाजप भाजपचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत तरी सर्वांनी आपण कार्यक्रमासाठी ह्या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहावे हे आमच्या भाजपच्या माध्यमातून विनंती करतो